यानंतर आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातल्या गावोगावची बित्तम बातमी सुपरफास्ट. मी कुणालाही उत्तर देण्यासाठी आलो नाही, ज्यांना घरातून बाहेर काढलंय त्यांच्यावर काय बोलणार असा टोला एमआयएमचे आमदार akbaruddin owaisi यांनी राज ठाकरेंना लगावलाय. आम्ही कोणालाही घाबरणारे नाही असंही akbaruddin owaisi म्हणाले. एमआयएमचे आमदार akbaruddin owaisi यांनी आज औरंगाबादमधल्या खुलताबाद इथल्या औरंगजेबाच्या कबरीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत एमआयएमचे औरंगाबादचे खासदार इम्तियाज जलील, नेते वारिस पठाण उपस्थित होते. अकबरुद्दीन यांनी औरंगजेबाच्या कबरीचं दर्शन घेतल्यावरून सध्या राजकीय वातावरण तापताना दिसतंय. शिवसेनेचे नेते आणि औरंगाबादचे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी ओवेसींच्या कृतीवर टीका केली आहे. भारतीय हवामान विभागानं येत्या चार आठवड्यात देशातल्या अनेक भागात पावसाचा अंदाज वर्तवलाय. येत्या आठवड्याभरात अंदमान बेटावर मान्सूनच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. तर तळकोकणात सत्तावीस मे ते दोन जून दरम्यान मान्सून दाखल होण्याचा अंदाज आहे. वेळे अगोदर मान्सून दाखल होत असल्यानं शेतकऱ्यांचा आनंद द्विगुणित झालाय. शिवाय उन्हाच्या चटक्यांपासून लवकरच सुटका होणार असल्यानं नागरिकांनाही मोठा दिलासा मिळणार आहे. देशाला उष्णतेच्या लाटेचा मोठा तडाखा बसला असून उकाड्यानं नागरिक हैराण झालेत. शाळकरी विद्यार्थ्यांना सुद्धा उन्हाचा फटका बसतोय. अशात खबरदारी म्हणून केंद्र सरकारकडून शाळांना सूचना करण्यात आल्यात. शाळांनी आपल्या वेळा कमी कराव्यात तसंच गणवेशाची सक्ती करू नये अशा सूचना केंद्रीय शिक्षण मंत्रालयाकडून देण्यात आल्या. प्रयास या पुणे स्थित संस्थेनं उष्णतेच्या लाटेचं आरोग्यावरचे परिणाम अभ्यासणाऱ्या काही संशोधनातून काही निष्कर्ष प्रसिद्ध केलेत. त्यात उष्णतेमुळे गंभीर आजार आणि मृत्यू ओढवण्याचं प्रमाण वाढल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. ज्येष्ठांमध्ये उष्णतेच्या लाटेनं होणाऱ्या परिणामांचे प्रमाण हे अधिक असल्याचंही यातून समोर आलंय. बीड जिल्ह्यात तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसवर पोहोचलंय. त्यामुळे जिल्ह्यातल्या पाणी प्रकल्पातला पाण्याचा साठा झपाट्यानं कमी होतोय. एकशे तेरा प्रकल्पांमध्ये केवळ एक्केचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. उष्णतेमुळे प्रकल्पातल्या पाण्याचं बाष्पीभवन मोठ्या प्रमाणात होतंय. त्यामुळे नागरिकांनी पाण्याचा वापर जपून करण्याचं आवाहन करण्यात आलंय. काही लोकांना वाटतं राज्यात लोड शेडिंग सुरू आहे, मात्र अनेक वेळा ट्रिप किंवा इतर कारणं असतात असं वक्तव्य राज्याचे ऊर्जा मंत्री नितीन राऊत यांनी केलंय. दरम्यान राज्यात दोन दिवस लोड शेडिंग नसून विद्यार्थ्यांना त्रास होऊ देणार नाही असंही नितीन राऊत यांनी म्हटलंय. तर ग्रामपंचायतीनं काळजी घ्यायला हवी, पथदिवे दिवसा सुरू ठेवू नयेत असं आवाहन सुद्धा नितीन राऊतांनी केलंय. संभाजीराजे छत्रपती राज्यसभेची निवडणूक अपक्ष म्हणून लढणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. याचवेळी त्यांनी स्वराज्य नावाच्या संघटनेची स्थापना करणार असल्याचंही जाहीर केलंय. राजकीय फायद्यासाठी नाही तर लोकहितासाठी आपण हा निर्णय घेतलाय, मात्र सर्व पक्षांनी आपल्याला पाठिंबा द्यावा असं आवाहन त्यांनी केलंय.
तुळजापुरात सकल मराठा समाजाकडून घेण्यात येणाऱ्या मूक मोर्चा रद्द करण्यात आलाय. मराठा समाजातील पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात तहसीलदारांना निवेदन दिलंय. कारवाई न झाल्यास जिल्हाधिकाऱ्यांविरोधात आंदोलनाचा इशारा सुद्धा पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आलाय. राज्य सरकार ऊसाच्या प्रश्नावर गंभीर नसल्याचा आरोप करण्यात येतोय. रोम जळत असताना राजा बिगुल वाजवत होता, तशी परिस्थिती राज्यात मुख्यमंत्री आणि सरकारची असल्याची खरमरीत टीका सदाभाऊ खोत यांनी केली आहे. महाराष्ट्रात कोणाच्याही केसाला धक्का लागणार नाही, शिवसेना भवनात अशी धमकीची पत्र रोज येतात असं वक्तव्य शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केलंय. तसंच वादग्रस्त विषय न थांबवल्यास देशात श्रीलंकेसारखी परिस्थिती ओढवेल अशी भीतीही राऊत यांनी व्यक्त केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी पुरंदर किल्ल्याला भेट दिली. यावेळी आयोजित कार्यक्रमात त्यांनी जवाहर राठोड यांची पाथरवट कविता वाचून दाखवली. तसंच देशातील जनता सुजाण असून राज्यकर्ते चुकल्यास ते योग्य तो धडा शिकवतात असा खोचक टोला त्यांनी यावेळी विरोधकांना लगावला. अजित पवारांनी केलेल्या टीकेला पटोलेंनी आता प्रत्युत्तर दिलंय. न्यूज एटीन लोकमतला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीमध्ये त्यांनी परिणामांची धमकी देऊ नका, दगाफटका करणारे कोण हे सगळ्यांना माहीत आहे असं म्हणत थेट राष्ट्रवादीच्या नेत्यांवर घणाघाती हल्ला चढवलाय. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नाना पटोलेंवर टीका केली आहे. नाना पटोलेंनी स्वतःची राजकीय पार्श्वभूमी तपासून पाहावी, पाठीत खंजीर खुपसला हे पटोलेंचं वक्तव्य हास्यास्पद असल्याचं अजित पवार यांनी म्हटलंय. तसंच पटोलेंनी परिणाम काय होतील हे पाहून वक्तव्य करावं असा सल्लाही अजित पवारांनी दिलाय. माझं वाक्य हास्यास्पद नसून हे वाक्य खरं असल्याचं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी म्हटलंय. अजित पवारांनी परिणामांचा विचार करण्याचा सल्ला दिला, मात्र काँग्रेस परिणामांना घाबरत नसल्याची प्रतिक्रिया नाना पटोले यांनी न्यूज एटीन लोकमतशी बोलताना दिली आहे. आमची पार्श्वभूमी सगळ्यांना सांगत असतील तर पवारांची पार्श्वभूमी संपूर्ण राज्याला माहीत असल्याची घणाघाती टीका नाना पटोलेंनी केली आहे. परिणामांची धमकी आम्हाला देऊ नका, आम्ही लपून हल्ले करणारे नसल्याचंही नाना पटोले यांनी राष्ट्रवादीला बजावलंय. दरम्यान काँग्रेसशी दगाफटका सहन करणार नसून सर्व तक्रारी पक्षश्रेष्ठींकडे देणार असून त्यानंतर निर्णय घेणार असल्याचं नाना पटोलेंनी सांगितलं. सत्तेसाठी आम्ही कोणासोबत गेलो नसल्याचं वक्तव्य पटोलेंनी केलंय. राज ठाकरेंच्या अयोध्या दौऱ्यासाठी मनसे अकरा ट्रेन बुक करणार असल्याची माहिती मिळते. भाजप खासदाराकडून राज ठाकरेंच्या अयोध्या दौऱ्याला विरोध होतोय, तर मनसेकडून मात्र जोरदार तयारी सुरू आहे. महाराष्ट्रभरातून मनसैनिक राज ठाकरेंच्या अगोदर अयोध्येत दाखल होतील. मोठं शक्ती प्रदर्शन करण्याच्या तयारीत मनसे दिसतीये. नांदेड महानगरपालिकेत सत्ताधारी काँग्रेसच्या दोन नगरसेवकांमध्ये शाब्दिक चकमक झाल्याचं पाहायला मिळालं. नांदेड महापालिकेतला अर्थसंकल्पीय साधारण सर्वसाधारण सभा बोलवण्यात आली. रात्री उशिरा साडेआठ वाजेपर्यंत ही सभा चालली. पाणी पुरवठ्याच्या मुद्द्यावरून नगरसेवक प्रशासनावर आक्रमक झाले होते.
पंढरपुरात रुक्मिणी मातेच्या चरणावर वज्रलेप करण्यात येणार आहे. याबाबतचा अहवाल पुरातत्व विभागानं विठ्ठल मंदिर समितीला दिलाय. तर विठ्ठलाच्या गाभाऱ्यातील ग्रेनाइट काढण्याचा सुद्धा निर्णय घेण्यात आलाय. या अहवालावर मंदिर समितीच्या बैठकीत सखोल चर्चा झाली. समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज यांनी याबद्दलची माहिती दिली आहे. परभणीत रस्त्याच्या रुंदीकरणासाठी झाडं तोडली जाणार आहेत. ही वृक्षतोड थांबवण्यासाठी सिने कलाकार सयाजी शिंदे यांनी पुढाकार घेतलाय. जिंतूर मधील वाटूर फाटा ते चारठाणा महामार्गावरच्या शंभर झाडांचं पुनर्रोपण केलं जाणार आहे. सयाजी शिंदेच्या सह्याद्री देवराईच्या माध्यमातून शंभर झाडांचं पुनर्रोपण केलं जाईल असं त्यांनी स्पष्ट केलंय. येवला शहर परिसरात वेगवेगळ्या तीन ठिकाणी आग लागल्याची घटना घडली असून गुजरखेडे, कोटमगाव आणि अंगणगाव या तीन ठिकाणी आग लागली. आगीत खळ्यात साठवून ठेवलेला कांदा, चारा, शेतातला चारा, पीक आणि एक विद्युत डीपी जळाली आहे.
आठवून खाली असलेल्या उकिरड्यात.
एका वेळी तीन ठिकाणी आग लागल्यामुळे अग्निशमन दलाची तारांबळ उडाली. मात्र त्यांनी तिन्ही ठिकाणच्या आगीवर नियंत्रण मिळवलं असून सुदैवानं कुठेही जीवितहानी झाली नाहीये. नांदेड शहरातील हुडको भागात एका रिकाम्या प्लॉटमध्ये ठेवण्यात आलेल्या लाकडांना आग लागली. या प्लॉटला लागून अनेक घरं आहेत. आग पसरत असल्यानं या घरांना धोका निर्माण झाला होता. नागरिकांना घटनास्थळी अग्निशमन दल पोहोचून आग आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. सांगलीत एक माडग्याळ जातीच्या बोकडाला चक्क रागूसारखी चोच आहे. या बोकडाची किंमत आहे एकतीस लाख रुपये. या जातीच्या बोकडाला मोठ्या प्रमाणात मागणी असते. राजा नावाच्या या बोकडाचा आज मंत्री एकनाथ शिंदे यांनी सत्कार केला. यावेळी आटपाडी इथं कामगार मेळाव्यामध्ये बोकडाला पाहण्यासाठी मोठी गर्दी जमली होती. ज्या सफाईनं ही वृद्ध व्यक्ती तलवारबाजी करते ते पाहून तुम्ही निश्चितपणे थक्क व्हाल. ही वृद्ध व्यक्ती कळमनुरीचे शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांचे वडील आहेत. वय अठ्ठ्याऐंशी वर्ष, पण अंगातली चपळाई तरुणाईला सुद्धा लाजवणारी अशी आहे. जळगाव जामोद इथं महाराणा प्रताप जयंती उत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. यावेळी प्रतिमेची पूजा आमदार संजय कुटेंच्या हस्ते करण्यात आली. यावेळी भव्य मिरवणूक काढण्यात आली. यात आमदार संजय कुटेंनी धमाल डान्स केला. त्यांच्या डान्सचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. राज्यातील धरणांमध्ये सध्या एकेचाळीस पूर्णांक एकोणीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. राज्यात टँकरच्या मागणीला वाढ होते. सध्या दोनशे एक्क्याऐंशी गावं, सातशे अडतीस वाड्यांना दोनशे सत्तर टँकरनं पाणी पुरवठा होतोय. तर कोकणात सर्वाधिक टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. या आठवड्यात गावाच्या संख्येत अडुसष्टनं तर वाड्यांच्या संख्येत एकशे पंच्याहत्तरनं वाढ झाली आहे. तर टँकरच्या संख्येत त्र्याऐंशीनं वाढ झाली आहे. औरंगाबादचा पाणी प्रश्न चिघळण्याची शक्यता आहे. या आंदोलनात भाजप पाठोपाठ आता मनसेनं सुद्धा उडी घेतली आहे. मनसे चौदा मे रोजी भव्य मोर्चा काढणार आहे. या आंदोलनात मुंबईतले नेते सुद्धा सहभागी होण्याची शक्यता आहे.
परभणीतील पूर्णा शहरात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. या शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी सिद्धेश्वर धरणातून पाणी पूर्णा नदीत सोडण्यात आलं. पूर्णा पाटबंधारे कार्यालयानं सिद्धेश्वर धरणाचे सहा दरवाजे एक फुटानं उघडले. या पार्श्वभूमीवर नदी काठावरच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. दूषित पाण्यामुळे होणारे आजार टाळण्यासह ग्रामस्थांना शुद्ध आणि थंड पाणी मिळावं या उद्देशानं वाशिममध्ये आरो प्लांट उभारण्यात आला. मात्र स्थानिक प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे या प्लॉट प्लांटमध्ये चार वर्ष पाणीच आलेलं नाहीये. त्यामुळे बंद पडलेली ही लाखोंची यंत्र निकामी होण्याच्या मार्गावर आहेत. अकोला जिल्ह्यातल्या अनेक भागात पाणी टंचाई असताना जोगळेकर प्लॉट इथं भागाला पाणी पुरवठा करणारी पाण्याची टाकी ओव्हरफ्लो झाल्यानं हजारो लिटर पाण्याची नासाडी झाली. महापालिकेच्या जलप्रदाय या विभागाला त्याची माहिती देण्यात आल्यानंतर वाया जात असलेलं पाणी रोखण्यात आलं. मात्र महापालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे हजारो लिटर पाण्याची नासाडी झाली. गर्भपाताच्या गोळ्यांचा हरियाणातून अहमदनगरमध्ये बेकायदेशीर पुरवठा होत असल्याची बाब समोर आली. त्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी कारवाई करत नऊ हजार गोळ्यांचा साठा जप्त केलाय. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात संबंधित अहमदनगर इथल्या राम एजन्सी चालक आणि हरियाणा इथल्या कंपनीच्या सर्व संचालकांविरोधात गुन्हा दाखल झालाय. औषधाचे पैसे मागितले म्हणून एका मेडिकल मालकाला चिंचवड इथल्या तलाठ्यानं मारहाण केल्याची घटना गोंदिया जिल्ह्याच्या देवरी इथं घडली आहे. या प्रकरणी तलाठी प्रकाश चव्हाण याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिर्डी शहरातील वाढलेल्या अनधिकृत अतिक्रमणावर नगर परिषद प्रशासनाच्या वतीनं कारवाई करण्यात आली आहे. अनधिकृत बांधकामांवर नगर परिषदेनं हातोडा चालवलाय. नगर या कारवाईनंतर शहरातल्या इतर अतिक्रमणधारकांनी सुद्धा धसका घेतलाय. नांदेडमध्ये बनावट कागदपत्रांद्वारे प्रशासनाची आणि मुद्रांक नोंदणी कार्यालयाची फसवणूक करण्याचा आणखी एक प्रकार उघड झालाय. बनावट एनएच्या आधारे लोकांना रजिस्ट्री करून देणाऱ्या मोठ्या बांधकाम व्यावसायिकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावर्षी या प्रकरणी शहाऐंशी जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. रजिस्ट्री घोटाळ्याची व्याप्ती मोठी असल्यानं तपासासाठी एसआयटी स्थापन करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील पंढरपूर, शिर्डी आणि गाणगापूर या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जास्तीत जास्त रेल्वे सुरू करण्याची मागणी करण्यात येते. या संबंधित प्रस्ताव केंद्राकडे देणार असल्याची माहिती कमिटीचे सदस्य शिवराज गंगदे यांनी दिली आहे. मावळातील तळेगाव आंबी एमआयडीसी मध्ये कंटेनर रस्त्याच्या बाजूला उभे राहिल्यानं इथं वाहतूक कोंडीची समस्या वाढतीये. तळेगाव आंबी नवलाख उमरे रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी होत असून यामुळे कंपनी जाणाऱ्या कामगार वर्गाला त्रास सहन करावा लागतोय. वाहतूक विभागानं यावर लवकरच तोडगा काढण्याची विनंती कामगार वर्गानं पोलीस प्रशासनाला केली आहे. जुना पुणे मुंबई महामार्गावरच्या सीआरपीएफ कॅम्पजवळ कचऱ्याचे ढीग जमा झाल्यानं तिथं नाहक त्रास सहन करावा लागतोय. वाहन चालकांना दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. तसंच तळेगावात जागोजागी असाच कचरा रस्त्यावर टाकला जात असून नगर परिषदेने याकडे लक्ष देण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जाते.
नांदेड नागपूर महामार्गावर ट्रक आणि एस टी बसची समोरासमोर धडक झाली. या अपघातात बारा प्रवासी जखमी झाले तर चार जण गंभीर जखमी झालेत. नांदेडहून हदगावला जाणाऱ्या एस टी बसला पारडीजवळ ट्रकची धडक बसली. या मार्गाचं काम सध्या सुरू असल्यानं सध्या इथं एकतर्फी वाहतूक सुरू असून त्यामुळे हा अपघात झाल्याचं कळत आहे. जळगावच्या पारोळा इथं महामार्गावर मसवे शिवारात सिमेंटच्या गोण्या भरून जाणाऱ्या ट्रक आणि कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात कारमधला एक जण गंभीर जखमी झालाय. अकोला इथं अर्धा हेक्टर क्षेत्रावर जपानी मियावाकी पद्धतीनं झाडं लावण्यात आलेली आहेत. तब्बल सोळा हजार पाचशे झाडं जगून अटल आनंदवन साकारलंय. भरपूर ऑक्सिजन आणि सुखद गारवा देणारी सावली इथं अनुभवता येते. नाविन्यपूर्ण योजनेतून या उपक्रमासाठी सत्तावीस लाखांचा निधी देण्यात आला.